नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे तीन फेब्रुवारी रोजी नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची मतदार यादी प्रकाशित झाली आणि निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर करण्यात आला. तर या निवडणुकीमध्ये दोन पॅनल होणार आहेत का, किंवा विरोधी एक पॅनल तर हर्षवर्धन पाटलांचा असणारच आहे, परंतु दुसरा पॅनल होईल का, तर त्याच विषयाची चर्चा आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि <clears throat> चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की एकोणीसशे पंच्याण्णव साली या कारखान्याची स्थापना हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवच्या नंतर म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवला हर्षवर्धन पाटील हे विधानसभा सदस्य म्हणून पहिल्यांदा निवडून गेले आणि <clears throat> राज्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांनी नारायण राणे यांच्या हस्ते बायोशुगर आणि नीरा भीमा सहकारी, मला वाटतं नारायण राणेच्या हस्ते असेल त्यावेळेस <clears throat> या कारखान्याचं <clears throat> भूमिपूजन करण्यात आलं. हा कारखाना तेव्हापासून हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात आहे. त्यानंतर मात्र सलग हर्षवर्धन पाटील पंच्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत आमदार म्हणून राहिले. त्यानंतर मात्र त्यांचा सातत्यानं तीन टर्म पराभव होत गेलेला आहे. तर या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष म्हणून हर्षवर्धन पाटील राहिल्यापासून या कारखान्याची निवडणूक प्रक्रिया म्हणजे आतापर्यंत दुसरा पॅनल उभा राहिला नाही असं एकंदरीत म्हणता येईल. तालुक्याचा आमदार जरी विरोधात असला तरी इंदापूर तालुक्याचा आमदार दत्तामामा भरणे यांनी कारखानदारीमध्ये लक्ष घातलं नाही. दत्तात्रय भरणे यांचं मत असं आहे की बाबा हे कारखाने सध्या तरी तोट्यात आहेत आणि हे कारखाने ताब्यात घेऊन करायचं काय, असं दत्तात्रय भरणे यांचं मत आहे. त्यांच्याशी मी वारंवार संपर्क केला, त्यावेळेस मला त्यांनी देखील असंच सांगितलं की म्हणजे त्यांची विधानसभेच्या काळात मी मुलाखत घेतली होती, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की कारखाने तोट्यात असल्यामुळं आणि सभासद संख्या मर्यादित असल्यामुळे आम्ही त्या कारखान्याची निवडणूक लावणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु सध्या आता नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे. या ठिकाणी मात्र जे काही सभासद आहेत म्हणजे सभासद संख्या देखील मर्यादित आहे. या कारखान्याचे सभासद हे नऊ हजार आठशे अठ्याहत्तर एवढेच सभासद आहेत. आणि याचा गट बघा, बावडा, पिंपरी, सुरवड, काटी, रेडणे असे हे गट आहेत या कारखान्याचे. आणि या गटामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणात असं मताधिक्य नाही. प्रत्येक ह्याच्यात थोडं थोडं असं मतदान आहे. म्हणजे जसं बावड्याला गेलो आपण तर सतराशे दहा मत आहेत, पिंपरीला गेलो तर बाराशे त्र्याऐंशी मत आहेत, सुरवडला गेलो तर तेवीसशे एकोणनव्वद मत आहेत. त्यानंतर आपण काटीला गेलो तर काटीला जरा सगळ्यात जास्त मत आहेत, म्हणजे अठ्ठावीसशे पंच्याऐंशी मतं ही काटे गटामध्ये आहेत, म्हणजे कारखान्याचा जो गट असतो त्या गटामध्ये आहेत. आणि रेडणीला बावीसशे तीन मत आहेत. म्हणजे अशा प्रकारे हे मताधिक्य आहे. परंतु या ठिकाणचे जे काही सभासद आहेत, मी परवा मागल्या एक दोन चार दिवसापूर्वी या कारखान्याच्या निवडणुकीचा व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ पाहून <clears throat> अनेक सभासदांनी फोन केला आणि संपर्क साधला की बाबा या कारखान्याची निवडणूक जाहीर झाली, परंतु विरोधात <clears throat> panel कोणी उभा करणार आहे का नाही, असं <clears throat> अनेक सभासदांनी सांगितलं. पॅनल उभा करावा असं अनेक सभासदांची मागणी देखील आहे, म्हणजे मतदारांची मागणी आहे. अनेक मतदारांना असं वाटतं की विरोधातला पॅनल असायला हवा, त्यांचे चार दोन तरी जागा निवडून यायला हव्या, अशा अनेकांना वाटतंय. काय काय जणांना तर वाटतं अख्खा पॅनल देखील आला पाहिजे, म्हणजे असं काही मतदारांना वाटत राहतात. साहजिकच आहे, ते काय विरोधातले देखील असू शकतात, म्हणजे ते हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधातले देखील ते असू शकतात फोन करणारे, परंतु काय बाजूचे देखील असतील किंवा विरोधातले देखील असतील असो, परंतु एकंदरीत कुठल्याही सहकारी संस्थेची असेल किंवा <clears throat> कुठलीही संस्था असेल, या संस्थेला विरोध करणारी लोक देखील जागरूक पाहिजे, त्याचे सभासद देखील जागृत पाहिजे. म्हणजे एक हाती जर आपण कारभार अनेक वर्ष जर दिला तर मात्र त्याच्यामध्ये मनमानी पद्धतीचा कारभार सुरू होत असतो. आणि मनमानी म्हणजे आपल्याला जे वाटेल तेच आपण म्हणत तेच पूर्व दिशा असं कुठल्याही संस्थेत घडू शकतं. त्यासाठी ती संस्था <coughs> कुणाची का असेना <coughs> त्या संस्थेमध्ये निवडणूक प्रक्रिया ही राबवली पाहिजे. <coughs> एकंदरीत या कारखान्याचं देखील म्हणजे याच्या अगोदरच्या सगळ्या निवडणुका बिनविरोध झालेल्या आहेत, परंतु ही निवडणूक मात्र बिनविरोध होईल असं एकंदरीत वाटत नाही. या ठिकाणी आता मागल्या दोन चार दिवसामध्ये पहिल्याच दिवशी पहिल्या दुसऱ्या दिवशी कारखान्याचे तत्कालीन अध्यक्ष लालासाहेब पवार तसंच इतर तीन फॉर्म असे एकंदरीत चार फॉर्म उमेदवारांनी दाखल केले होते. परंतु आपण पाठीमागच्या काळामध्ये जर पाहिलं तर या कारखान्याला कसलाही विरोध नव्हता, परंतु शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून या कारखान्याला विरोध असा उभा राहिलेला आपण पाहिलेला आहे. त्यातच आता ही निवडणूक प्रक्रिया जाहीर झालेली आहे. मग आता जर सभासदांना असं वाटत असेल की बाबा कुठंतरी कारखान्याची निवडणूक प्रक्रिया लागली पाहिजे, निवडणूक प्रक्रिया नुसती नॉमिनल झाली नाही पाहिजे, विरोधकाचे एक दोन सीटा घ्या किंवा काय घ्या असं न होता निवडणूक लागावी असं अनेक मतदारांना वाटतंय. परंतु आता विद्यमान जे आमदार आहेत ते कॅबिनेट मंत्री आहेत. विद्यमान आमदार ह्याच्यामध्ये लक्ष घालणार आहेत का हे देखील महत्वाचं आहे. विद्यमान आमदारांनी जर याच्यात लक्ष घातलं तर अजित पवारांनी लक्ष घातलं असं एकंदरीत म्हणता येईल. आणि अजितदादा <clears throat> ज्या संस्थेमध्ये लक्ष घालतात त्या संस्थेत संस्थेमध्ये निवडणूक प्रक्रिया ही राबवलीच जाते. म्हणजे एकंदरीत अजित पवार म्हणजे <clears throat> Ajit पवारांचे जे कार्यकर्ते आहेत, आपण पाहिलं की विधानसभेला आप्पासाहेब जगदाळे त्यांच्या ग्रुप जो आहे त्यांचा जो काय असेल सोबतचा, या सर्वांनी विधानसभेला दत्तात्रय भरणे यांना पाठिंबा दिला होता आणि बावडा गणातून म्हणावं असं मतदान हे हर्षवर्धन पाटील यांना झालं नव्हतं. त्याचीच प्रचिती किंवा त्याचीच पुनरावृत्ती या निवडणुकीला देखील होऊ शकते असं एकंदरीत चित्र आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी ही निवडणूक कशी कशी होती, म्हणजे जाचक होते का सोपी होती हे देखील महत्वाचं आहे. परंतु अजित पवार यांच्या सांगण्यावरून दत्ता भरणे किंवा त्यांचे सहकारी आप्पासाहेब जगदाळे असतील किंवा अजून कुणी असतील यांच्या माध्यमातून जर कारखान्याला पॅनल उभा केला तर मात्र ही निवडणूक रोमांचक अशी निवडणूक होऊ शकते. आणि <clears throat> अनेक सभासदांचं देखील म्हणणं आहे की कारखान्याची निवडणूक प्रक्रिया म्हणजे निवडणूक ही लागावी असं अनेकांना वाटतंय. तर असंच काय आता पाहू आपण पुढे जाऊन की कारखान्याची निवडणूक लागते का बिनविरोध. म्हणजे कारखान्याचे फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती सध्या तरी सतरा तारखेपासून सुरू झालेली आहे आणि ती चोवीस तारखेपर्यंत आहे. चोवीस तारीख म्हणजे कोणवार आहे की सोमवारी, सोमवारी ही प्रक्रिया संपणार आहे. मग सोमवारपर्यंत किती उमेदवारी अर्ज दाखल होते याच्यावरती सगळं गणित अवलंबून आहे. म्हणजे एकंदरीत जर सोमवारी <clears throat> एकवीस विरुद्ध एकवीस असे जर फॉर्म राहिले तर मात्र ही निवडणूक लागेल असं एकंदरीत दिसतंय. परंतु सध्या तरी असं वाटत नाही की निवडणूक या कारखान्याची लागेल. परंतु या ठिकाणी जी असणारी शेतकरी कृषी समिती, शेतकरी संघर्ष समिती जी आहे ही समिती काय करते त्यावर सगळं निवडणुकीचं भवितव्य आधारित आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.